नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube channel. बघा, अंगणवाडी सेविका ताईंसाठी, मदतनीस ताईंसाठी आणि संपूर्ण आपल्या भारत देशासाठी खूप महत्त्वाचे अपडेट आपल्यासमोर आले आणि खूपच महत्त्वपूर्ण माहिती होणार आहे. एक परिपत्रक आलेलं आहे महिला व बालविकास विभागाकडून. हे परिपत्रक, ही माहिती सर्व अंगणवाडी सेविका ताईपर्यंत, मदतनीस ताईपर्यंत पोहोचवण्याचं काम माझ्या सर्व सेविकाताई, मदतनीस ताई या करतीलच. मला यात कोणतीही शंका नाही. मला सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंवर विश्वास आहे की त्या जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करणार आहे. ती माहिती खूप महत्त्वाची माहिती आहे आणि हा दिवस जे परिपत्रकामध्ये नमूद केलेला दिवस आहे तो दिवस साजरा करण्यास कोणत्याही अंगणवाडी सेविकेंना अडचण येणार नाही असं माझं तरी म्हणणं आहे. कारण की ज्याच्यामुळं हे घडलं, ज्याच्यामुळे हा दिवस आला, त्या प्रथम त्या मानवाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माझा नम्रपूर्व त्यांना अभिवादन. कारण की संविधान दिवस आलेला आहे ताईंनो, 26 नोव्हेंबर. 26 नोव्हेंबर हा संविधान दिवस म्हणून साजरा केला जातो. ज्या माणसाने संविधान बनवले त्या त्या प्रथम माणसांचं सर्वांनी अभिवादन करा, कारण की त्यांच्यामुळेच आज आपण इथे आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यासाठी काय केलं हे कोणालाही वेगळं सांगण्याची काहीसुद्धा गरज नाही आहे. तर ते परिपत्रक काय आहे हे जाणून घेऊया. सर्व ताईंना विनंती आहे की खूप महत्त्वाचं परिपत्रक आहे, सर्व अंगणवाडी सेविका ताईंना पोहोचवा, कारण की महिला व बालविकास विभागाकडून हे परिपत्रक निघालेलं आहे. दिनांक बघा ताईंनो, 25 नोव्हेंबर 2025 हे परिपत्रक आहे. जिल्हा कार्यक्रम अधिकारी सर्व, नोडल अधिकारी मुंबई शहर व उपनगर सर्व, बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी सर्व, म्हणजे ग्रामीणच्या अंगणवाडी असू द्या किंवा शहरीच्या अंगणवाडी असू द्या, सर्वांसाठीच हे परिपत्रक आलेलं आहे. विषय खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो. भारतीय संविधानास 75 वर्षे पूर्ण झाल्यानिमित्त संविधान अमृत महोत्सव घर घर संविधान या कार्यक्रमाअंतर्गत 26 नोव्हेंबर 2025 ते 26 जानेवारी 2026 या कालावधीत विविध उपक्रमांचे आयोजन करण्याबाबतचं हे परिपत्रक आलेलं आहे. भारतीय संविधानास 75 वर्षे पूर्ण झाल्यानिमित्त राज्यातील सर्व अंगणवाड्यामध्ये, सर्व बालविकास प्रकल्प कार्यालयामध्ये आणि जिल्हा कार्यक्रम अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये उपरोक्त नमूद शासन निर्णयात दिलेल्या सूचनेनुसार घर घर संविधान हा कार्यक्रम घेण्यात यावा असं म्हटलेलं आहे. सदरील कार्यक्रम दिनांक 26/11/2025 म्हणजे उद्यापासून ते 26/12/2025 म्हणजे 26 डिसेंबरपर्यंत आपल्याला कार्यक्रम घ्यायचे आहेत असं म्हटलेलं आहे. अंगणवाडी व प्रकल्प कार्यालय क्षेत्रावर पुढील उपक्रम घ्यायचे आहेत. प्रत्येक एक नंबरचा ऑप्शन बघा, प्रत्येक अंगणवाडीच्या व प्रकल्प कार्यालयाच्या दर्शनी भागात संविधानाची उद्देशिका लावायची आहेत. दिनांक 26/11 म्हणजे उद्याच आपल्याला सामूहिकरित्या संविधानाच्या उद्देशिकाचे वाचन करायचे आहे. 3 नंबरचा ऑप्शन बघा, सर्व प्रकल्प कार्यालय आणि सर्व जिल्हा कार्यक्रम अधिकारी कार्यालय यांनी संविधान विकत घेऊन त्यांची प्रत कार्यालयात जतन करून ठेवायची आहे. 4 नंबरचा ऑप्शन बघा ताईंनो, संविधान दिनी पथनाट्य, चित्रकला स्पर्धा, भाषण, वादविवाद स्पर्धा, देशभक्तीपर गाणी आणि नृत्य यांसारख्या विविध उपक्रमांचे आयोजन करायचं आहे. उपरोक्तप्रमाणे संविधान दिन कार्यक्रम आयोजित करून केलेल्या कार्यक्रमाचा अहवाल आयुक्त कार्यालयात सादर करायचा आहे. सहायुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना बेलापूर नवी मुंबई यांच्याकडून हे काढलेलं महत्त्वाचं परिपत्रक आहे. खूपच महत्त्वाचं परिपत्रक आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका ताईंना शेअर करा, कारण की उद्याचा दिवस आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. 26 नोव्हेंबर 2025 या दिवशी संविधानाला 75 वर्षे पूर्ण होत आहे. त्यामुळे संविधान दिनाचा अमृत महोत्सव घर घर संविधान हा उपक्रम आपल्याला राबवायचा आहे. अंगणवाडीमध्ये सुद्धा हा उपक्रम घ्यायचा आहे. त्यामुळे ही माहिती खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका असू द्या किंवा मदतनीस ताई असू द्या, त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद. आणि ज्या माझ्या सर्व अंगणवाडी सेविका आहेत, मदतनीस आहेत, त्यांना माझी सर्व माहिती आवडत असते, त्यामुळे सर्व ताई यासाठी एक लाईक करणारच.